हा दीदी आली. थांब ना, येऊ तर दे, येऊ दे, थांब. आली दीदी. हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, Aishwarya Harihar ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया अशा छानशा फुलाच्या झाडाशी. तर चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर सर्वात पहिले मी इथं भरली होती स्वयंपाकाला, कारण मुली वगैरे शाळेत गेल्या होत्या. त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. त्यांना डबा वगैरे देऊन झाला होता. आज टमाट्याची चटणी वगैरे दिली होती मी त्यांना. आता इथं ताजा स्वयंपाक करते म्हटलं, कारण सकाळी 6 वाजताच उठावं लागते मला. आता वाजलेले आहेत 12. सगळे कामं करून मला 12 वाजतात, तरी धुणं राहिलं. तर चला म्हटलं आता एकीकडं कुकर लावला होता मी ना उडदाच्या डाळीचा. छान डाळ शिजली. आता बघते म्हटलं तर डाळ छान शिजलेली होती. आणि इकडं पोळ्या वगैरे लाटणं चालू होते माझ्या. तर मधात ना मधात कोणी ना कोणी आवाज देत राहते मला, त्यासाठी मला हे सोडून जावं लागते बाहेर बघण्यासाठी कोण आलं कोण नाही. तर म्हटलं चला आता पोळ्या करून घेते एकदा आणि मग नंतर भाजी फोडणी देते. उडदाची डाळच केलेली आहे आज. भाजीचा विचार पण रोज रोज येते काय करावं काय नाही. तर विचार न करता डायरेक्ट डाळ निवडली आणि डायरेक्ट शिजायला टाकली, म्हणजे टाइम वेस्ट होणार नाही म्हटलं. धुणं वगैरे पण राहिलं होतं. तर इकडं डाळ वगैरे फोडणीसाठी मी जास्त काही घेतलेलं नाही आहे. फक्त लसूण वगैरे, सांबार, लसूण, जिरं, मोहरी, हळद, चटणी बस याचीच फोडणी देणार आहे म्हटलं, कारण आज टमाटर वगैरे नव्हतं भाजीला. तर आता हे सगळं टाकून एका डाळ फोडणी देते उडदाची. उडदाच्या डाळीत मी मिक्स कोणची डाळ करत नाही, कारण चवीला पण छान लागते नुसती उडदाची डाळ. म्हणत असतात की उडदाची डाळ नुसती करत नसतात, पण मला तशीच आवडते, मी तशीच करत असते. तर इथं फक्त चटणी, हळद वगैरे, जिरं वगैरे, मोहरी टाकून फक्त मी डाळ फोडणी दिलेली आहे. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा, समोर व्हिडिओ पाहत राहा. आतापर्यंत पाहत आले, समोर पण पाहत राहा. जो कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मग असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील, माझे डेली व्हिडिओ, डेली व्लॉग. आत्ताच नवीन चॅनल सुरू केलेला आहे मी ना, हा दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ असेल माझा. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. आता इथं माझी डाळ फोडणी वगैरे झालेली आहे. म्हटलं त्याच कुकरमध्ये भात वगैरे लावते, कारण डाळ पोळी असली तर त्यासोबत भात वगैरे लागतेच, कारण नुसती डाळ पोळी पण चांगली लागत नाही. त्यासोबत ती थोडासा भात लासलं, थोडासा भात पाहिजेतच. आणि मुलींना माझ्या तर भात पाहिजे म्हणजे पाहिजेतच. तर माझ्या पोळ्या वगैरे झालेल्या आहे, झाकून वगैरे ठेवते म्हटलं. किचन असं चकाचक ठेवलं ना तर आपल्याला पण चांगलं वाटते. अशी डाळ छान फोडणी झालेली आहे. मला अशीच डाळ एकदम छान आवडते, माझ्या नवऱ्याला पण अशीच आवडते. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. म्हटलं चला आता सगळ्या माझ्या मैत्रिणी, गोड मैत्रिणी आणि सर्व गोड ताईंना एकदाच या व्हिडिओमध्ये स्वागत करावं म्हटलं. तर आता म्हटलं बाहेर जावं, झाडाची सैर करावं. तर खूप ऊन आहे बाहेर, सध्या तरी खूप ऊन आहे. फुलाची छान झाडाची तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर ऊन आहे खूप. आता वाजले किती तर झाले बरेच झालेत. आता माझी मुलगी पण शाळेतून येते. आता हे माझा बाबा आहे ना, त्याला खूप सर्दी झालेली आहे, तर तो असा बोलत नाही आहे, असा शांत बसलेला आहे. म्हणजे त्याला हे नाही होत आहे, सुचत नाही, शांत झोपून आहे ते, असं पोट उडते त्याचं, म्हणून ते शांत झोपून आहे. तर माझ्या इथं कामं वगैरे सगळे झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, धुणं राहिलं. म्हटलं आता ते शाळेतून वगैरे आले मुलगी, त्यांना जेव वगैरे घातलं, त्याच्यानंतर मग धुणं वगैरे धुवून टाकते. तर व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा. पुढचा काय व्हिडिओ बनतो तो आता ते व्हिडिओ बनवण्यावरच होईल. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहत जा. चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब, लाईक देखील करत जावा, म्हणजे मला छान उत्साह वाढतो व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर मग कंटिन्यू राहा. तर चला म्हटलं आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू पण दाखवते. असे छान पिंक फुलं आलेले आहेत गुलाबाला. पिंक गुलाबाचं झाड आहे, मागच्या वर्षी लावलेलं आहे. बरीच फुलं दिलेली आहेत झाडानं मला, पण मी असं देवाला वगैरे वाहत नाही, झाडालाच ठेवते, कारण झाडाला एकदम सुंदर दिसतात फुलं, म्हणून मला झाडालाच आवडतात. गुलाबाचे पण फुलं लाल मी झाडाला ते वाळेपर्यंत ठेवत असते, कारण मला झाडालाच फुलं एकदम छान, आपल्याला तिथं आपण जातो ना तर आपल्याला खूप रमते, त्यासाठी मी झाडालाच ठेवत असते फुलं. तर एकदम छान रेड गुलाब आलेला आहे. आली का तू? काढ आता बुटं वगैरे, दाखव बॅग माझ्याकडं. काढ आता बूट वगैरे. घरात हे झोपून ये इथं असाच. उठला नाही माझा बाबा. पिल्लू चला, काय शिकवलं आज? चला हातपाय तोंड धुवा आता, कपडे काढून. हा दीदी आली. थांब ना, येऊ दे, येऊ दे, थांब. आली दीदी.
काढा आता बुटं वगैरे, बॅग वगैरे काढा. दे तिच्या हातात बॅग वगैरे. चला आता ह्यांनी कपडे वगैरे शाळेचे काढून घेतलेले आहेत. फ्रेश वगैरे झाली. आता जेवण वगैरे वाढलं. आज तिला थोडीशीच पोळी दिली होती मी ना, पण खूप जास्त भूक लागली तिला. मग आल्या आल्या फ्रेश झाली आणि जेवायला बसते. आता जेवण झाल्याच्या नंतर अभ्यास वगैरे करीन. त्यानंतर 4चा टाईम होतोच. आत्ताच वाजलेले 3:30. आता हे पण जेवत नव्हता म्हणून त्याला थोडीशी अशी मॅगी करून दिली. आता म्हटलं मॅगी वगैरे खाईन, जेवढी खाईन तेवढी खाईन, कारण त्याला काही खावाच वाटत नाही आहे. तर इथं आता ह्यांचं जेवण वगैरे झाले तर अभ्यास वगैरे होईल सगळा. मग संध्याकाळी चहा वगैरे करू. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.